हॅलो गाईज, तर तुम्ही कशात? Welcome back to my channel. तर आता आपण करणार आहे गणपतीचं डेकोरेशन. तर आम्ही कालच आलेलो गावाला, तर आज सगळं आणलंय सामान बिमान सगळं करून सगळं घेऊन आलोय आम्ही, स्प्रे पेंट वगैरे सगळं.
पसारा केवढा पडला ना.
आता इथं पप्पा मापायचं चाललेत, तिकडं मी मापते, तिकडं भैया मागतोय. बघू शकता गाईस. तर यावेळेस आमचं एक मस्त युनिक डेकोरेशन आहे.
जरा लांब दाखव.
पेंट ब्रश घेतलाय आणि कलर घेतलाय, ब्लॅक कलर आणि पेंट ब्रश.
ह्या पट्ट्या सगळ्या काळ्या करायच्या.
आणि त्याच्यातनं आता
जेवढ्या पट्ट्या आल्या ना
कलर करायचं आहे. आम्ही जे पण मापल्यात ना ते सगळीकडं कलर करायचं आहे. आता बघू शकता गाईज, तर असा कलर करायचा आहे, एकदम लाईट कलर करायचा आहे, लाईट
त्याच्या बाहेर
इकडे सर
कलर. आता इथं बाबा बसलेले आहेत कलर करायला, बघू शकता गाईज.
थांब थांब, असू दे.
तर मला आता ते इग्नोर करा, कारण की मला ताप आलाय, सर्दी आले, म्हणून माझा आवाज तसा येत आहे. तर बघू शकता, एक बाबांनी केले, एक मी करते, आता पूर्ण मी करते.
वरती आहे ना त्याने चिटकवायचं.
तर आता तिथे झाड बनवायला घेतलंय पप्पांनी, बघू शकता.
फेविकॉलमध्ये बारीक करून आहे ना, दोन दोन तीन तीन तिथपर्यंत गुंडळीत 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 जायचं, ते बरोबर खोडासारखं तसं.
असं आम्हाला झाड बनवायचं आहे, बघू शकता. आणि हे आमचं पूर्ण गाव आहे, गावाचं घर. तर बघू शकता, आता मी पेंटच करते अजून, माझं झालेलं नाही अजून पेंट करून. तर बघू शकता,
तो
ती एवढं एवढं करून चालणार नाही.
आता माझं झालेलं आहे पेंट करून. आता मी ग्लूचं पाणी बनवते, ग्लूचं पाणी, त्याच्यात ग्लू टाकून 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 पाणी बनवते आम्ही,
ते गिटड्या तरी खोल.
मी सांगतोय तेच केलं असतं तर लय भारी झालं असतं तुम्हाला.
कारण की आम्हाला पाठीत झाड बनवायचं आहे ना, झाड. आणि ते मी करत होती ते खाली लावायचं आहे, टेबलाच्या खाली लावायचं आहे.
2 मिनिटाचं काम, तुम्हाला काय करायचं टेन्शन नव्हतं.
बघू शकता, एकदम पातळ पण नाही, एकदम हे पण नाही. आणि ते लपटायचं चाललं आहे आता टिश्यू पेपर.
गिटड्या या बघ. आता यांना सांगेल त्या साईडला.
ती असे काट्या लावून घ्यायच्या पहिले, नंतर मग असे टिश्यू पेपर जॉईन करायचे त्याला. तर बघू शकता, आता मी त्याला टिश्यू पेपर जॉईन करते.
बस ते चिरलं की ते करते.
बघू शकता गाईज, आमचा खूप पसारा झाला आहे, त्याला इग्नोर करा. बघू शकता. आणि पाठीमागे इटा सुकायला ठेवलेत. तर बघू शकता गाईज, सगळेजण आतून आलेले नाही आहेत.
गोकू, ह्यात काय चुकतंय माहितीये का? हे पकडायला चुकतंय.
एक
हे आहे ना,
कोण तिकडून सांगते, कोण इकडून सांगते, कोण बाबा काय बोलते, कोण पप्पा काय बोलते, नुसती गडबड चाललेली.
असं घेऊन खोलायचं,
बघू शकता गाईज, आता त्याला पूर्ण जाड करायचं आहे, जाड.
असं करायचं आणि नंतर मग करायचं.
टिश्यू पेपर आम्ही फाडतोय आता, बघू शकता गाईज.
ठीक आहे.
तर आता भैया लावायला घेतलंय पाणी, ग्लूचं पाणी लावायला घेतलं भैयानं.
हे वरती कसं काय वाटतंय रे?
माझं काहीतरी वेगळंच चाललेलं.
ते बाबांनी कापून नाही दिलं.
तर बघू शकता गाईस, झाड आमचं अर्ध झालंय, अर्ध बाकी आहे, अर्ध झालंय, अर्ध बाकी आहे.
दे माझ्याकडे.
बघू शकता गाईज.
काय मारती काय घेतलीस
तर आता अजून इथं मी बसलेली आहे, मला कंटाळा आलाय. आणि ते आणलंय स्प्रे. भैया बसलेला आहे, आता मी उठलेली आहे. भैयाचं काम मी करते, ग्लू लावायचं काम. आता मी बसलेली आहे, भैया उठलेला आहे. आता मी टिश्यू पेपर फाडते, पण मला येतच नव्हतं. म्हणजे काकी पण आलेली आहे, काकी पण आलेली आहे मला टिश्यू पेपर काढायला मदत करायला.
यूज करतो.
आणि इथं भैया स्प्रे पेंट करतोय, बघू शकता गाईस.
काकी मम्मी पण करते.
पूर्ण कवर करायचा टिश्यू पेपर. टिश्यू पेपर एक पण दिसला नाही पाहिजे. पूर्ण पूर्ण ब्राऊन कलर करून घ्यायचा, बघू शकता, कारण की आपल्याला झाड बनवायचं आहे. बघू शकता गाईस, भैया अजून पेंटच करतोय, बघू शकता, बघू शकता, बघू शकता.
पाठीमाग
लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि इथे आता पप्पांनी कापायला घेतलंय फांद्या. आता मी त्याच्यात ते घुसवतीये, तार तार घुसवतीये, बघू शकता गाईस.
कापलं
<clears throat> त्याच्यात काकी पण आलेली आहे आणि अनु आई
लांब रे.
त्याला ही मार
पण आलेली आहे,
हं?
तीन जागा त्याला ही मार.
बघू शकता.
ही मारे की तिकट.
आम्ही आता फांद्या बनवायला घेतले झाडाच्या, बघू शकता गाईस.
ही बाई जरा
लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि तो सर्वेश आलेला आहे, बघू शकता,
पेपर होतं का? पेपर नव्हतं यार.
बघू शकता गाईस. तर आमचं अजून घुसवायचंच काम चालू आहे. आता इथे हे लावून घेतलं आणि शर्वरी पण आलेली आहे.
गेलं पुन्हा.
सगळ्या हळूहळू येते ती तिथेच. आणि इथं आता ती फांद्या अटकवत आहेत.
याला पण इथं लावू शकतो.
इथं मी असंच काहीतरी करते, पण ते लागत नाही माझ्याशी. हे मी सांगते आता. <laughs> तर इथे मी सांगते, हे लावायचं आहे दोन्ही पण, दोन्हीकडे दोन असे लावायचेत. बघू शकता. बघा, हे काहीतरी वेगळंच करते.
तुझी वी खराय.
हे झाड झालेलं आहे, पण अजून एवढं दिसत नाहीये बरोबर. दिसेल, थांबा 2 मिनटं. पानं वगैरे लावायचेत. आणि इथं मम्मीचं काहीतरी वेगळंच चाललंय. सगळं गुंता वगैरे काढून ठेवते, बघू शकता. आणि इथं काकी पण आलेली आहे. <laughs> काकी पण आलेली आहे. काकी बोलत होती मला व्हिडिओमध्ये घेऊ नका, तरी पण आम्ही घेतलं. तर इथं आता बाबा आणि पप्पाचं काम चाललंय, पानं लावायचं. बघू शकता आता झाडाला आपल्या पानं आली ती, बघू शकता. बघू शकता गाईस, आपल्या झाडाला आता पानं येणार आहेत हळूहळू. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब पण करायला विसरू नको.
नाही, खाली दिसत ते.
तर बघू शकता. आणि हे वेल आहेत आमचं, पूर्ण वेली आहेत.
किती मोठं घेतलं.
बघू शकता अर्ध झाड तर झालंय आमचं बरोबर, म्हणून
ते वेगळं आहे.
तू काय म्हणत?
आता अर्ध राहिले, त्याला फ्लावर वगैरे लावतोय आम्ही. बघू शकता गाईस, हे फुलं लावलेत आता. बघा कसलं पूर्ण झालं. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बाय. तर गाईस सॉरी, अर्ध राहिलेलं ते मला माहीत नव्हतं, म्हणून हे आम्ही टेबल बनवतोय, त्याचा व्हिडिओ आहे. तर बघू शकता टेबल बनवतोय आम्ही, फोल्डिंगचा टेबल बनवतोय.
स्क्रू वगैरे सगळे जॉईन करून घ्यायचे.
स्क्रू वगैरे सगळे जॉईन करून घ्यायचे. ते पाठी बसलेत
कोण कोण कामाला.
ते माझे मोठे बाबा आहेत. बघू शकता स्क्रू वगैरे सगळं व्यवस्थित जॉईन करायचं आहे. हे बघू शकता टेबल आपला रेडी आहे. आणि त्यात काकी पण आलेली आहे, काकीला माहित नव्हतं.
हा, हे पण दिसतंय झाड पण दिसतंय.
आणि बघू शकता हे खालचं लावलेलं आहे आणि ट्री पण मस्तपैकी बनलेला आहे. बघू शकता गाईस,
तिथे मध्ये गॅप आहे, लाईट होल आहे ना, त्याच्यामध्ये गॅप आहे. डायरेक्ट टायर टाकून वरून घ्यायचं.
बघू शकता गाईस. तर असापैकी आपला डेकोरेशन
थोडा वेळात.
हा, इकडे बघा.
थोड्या वेळात आता पूर्ण लुक आता तयार होणार आहे.
व्हिडिओ चाललाय तिकडे बघा.
लय व्हिडिओ झाले ते.
तर मी आता इथं हसतेय.
<laughs> हात चेपला पाहिजे.
पप्पा काय पण बघू शकता.
झालं व्हिडिओ.
आमचा मजा मस्ती.
मजा मस्ती करत आपलं मस्तपैकी डेकोरेशन बनवतोय आम्ही. आणि इथं आता तोरण लावायचं चाललंय, बघू शकता गाईस. तर इथे अजून फायनल टचअप देत आहेत बाबा. आणि यो आपला गणपती बसणार आहे आणि हा आपला फायनल लुक.
हे काय? नाही नाही, वर नाही टाकायचं, तेच टाकायचं.
आता आपली मूर्ती बसणार आहे तिथे आपल्या जाग्यावर.
सरळ सरळ.
आपल्या जाग्यावर आता ती मूर्ती बसणार आहे. पहिले तिथं स्वास्तिक काढून घ्यायचं.
गावातले सगळे येतात गौरी
तिथं टेबलावर आहे बघा तो.
गावातली सगळी आलेत आता. मोठे पप्पा पण आलेत माझे, ते व्हाईट शर्टमध्ये आहेत ते. आता गणपती बसणार आहेत म्हणून स्वास्तिक तिथं पहिले काढून घ्यायचं.
जरा जरा एक पान जरा.
बघू शकता आता गणपती आपला ठेवायचा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आता गणपतीची आता स्थापना झालेली आहे. बघू शकता गाईस, कसले क्यूट दिसत आहेत ना गणपती,
आरती संध्याकाळी करू घ्या, मोदक खायचं कसं? संध्याकाळी आरती करू की मोदक आहे घरात करून खाणार.
मस्तच.
संध्याकाळी आरती करू.
स्वामी समर्थाच्या रूपात गणपती आपला विराजमान झालेला आहे, बघू शकता गाईस.
तुम्ही बघा, तुम्ही सगळ्यांनी बघा.
आता हे मोठी मम्मी आलेली आहे
ताट
ताट घेऊन, बघू शकता. आणि आपला गणपती आता पूजा वगैरे करायचं सगळं व्यवस्थित, हार वगैरे घालून घ्यायचा.
पूजा वगैरे करतो सगळेजण.
बघू शकता गाईस, आम्ही फोकस वगैरे पण लावलेला आहे. मोठे पप्पा आहेत ते आमचे, पूजा करतायत ते. ही मोठी मम्मी आहे, ती पाटी काकी आहे, बघू शकता गाईस.
आता पप्पा आले.
आता इथे पप्पा पाया पडतायत, आता इथे बाबा पाया पडतायत, बघू शकता.
बाबांनी पण पूजा केली.
बाबांनी पण पूजा केलेली आहे. आता मोठे बाबा पण आता पूजा करतायत, बघू शकता.
ठेव.
सगळ्यांनी एक एकदा पूजा करायची. आणि हा लिंबू आणि काळा धागा आता बांधायचा गणपतीला, नजर लागायचा नाही म्हणून. बघू शकता गाईज.
काय इकडून हे करा की त्याला.
तुम्हाला मूर्ती आणि डेकोरेशन आवडलं का ते कॉमेंट करून मला सांगा.
लिंबूला म्हणतोय. हा.
आणि ही मोठी मम्मी आहे, बघू शकता गाईज. आणि काळा धागा आणि लिंबू घातलेला आहे. आणि इथं आई फुल लावतीये जास्वंदीची,
बांधला.
बघू शकता.
नाही नाही, काय टाइम.
तर मग कसा आवडला आमचा फायनल लुक कमेंट करून सांगा. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.